की आपल्याकडे reality shows होतात. शास्त्रीय गायन किंवा शास्त्रीय सं नृत्यासाठी रियालिटी शो असा काही प्रकार नाही आहे, तो होऊ शकतो का? म्हणजे टेस्ट मॅचचा वर्ल्ड कप होऊ शकतो का असं जसं विचारतात, कारण ते ते सुद्धा म्हणजे शास्त्रीय संगीतासारखंच आहे क्रिकेटमधलं, तर तसं होऊ शकतं का?
रियालिटी शो फार लांबची गोष्ट आहे. शास्त्रीय नृत्यासाठी थोडासा स्लॉट जरी मिळाला ना आधी नुसतंच दाखवायला तरी खूप आहे. आपल्याकडे तेही होत नाही आपल्या चॅनल्समध्ये. म्हणजे एक इन्सिंकने आता सुरू केलं आहे म्हणून त्याच्यावरती शास्त्रीय नृत्य दिसतं तेवढंच. पण आत्ता खूप दुर्दैवी गोष्ट अशी आहे की लोकांची अभिरुची खूप बदलत चालली आहे आणि बदलत चालली आहे म्हणजे खूप वेगळ्या पद्धतीचं लोकांना पाहिजे की सगळं एक तर चकचकीत दिसायला पाहिजे, ग्लॅमरस, सगळं चमकणारं, आणि त्याच्यामध्ये नृत्याचा आत्मा राहतो की नाही ह्याचा कोणाला विचारच करायचा नाही आहे. कारण पन्नास नृत्य नर्तक नाचतायत मागे, एकसारखं नाचतायत पन्नास जणं, आणि पुढे ते जे कोण मेन नाचणारे ते आहेत, आणि त्यांनी काहीही केलं तरी लाईटिंग आणि ते सगळं चकचकणारे कॉस्ट्युम्स आणि ते मागचे एवढे पन्नास डान्सर्स, त्याच्यामुळे काय आहे की ख एक तरी स्टेप लक्षात राहते का सांगा आजची, की अरे तिने ती स्टेप केली होती, काय सुंदर केली तिने ती, एकही स्टेप आठवत नाही आपल्याला. सगळं मिळून परिणाम असा आपण असं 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 असतो, बघतो, संपतो, एवढंच घडतं. आणि ही आत्ताची दुर्दैवी स्थिती आहे. कारण मला असं वाटतं की त्याच्या पलीकडे जाऊन सशक्तपणा नृत्याचा आणि नृत्यातनंच दिसला पाहिजे ना, कशाला प्रॉपर्टी पाहिजे. म्हणजे साधी गोष्ट आहे, शिवाजी महाराजांचं ते जे सिरियल झाली त्याचं टायटल सॉन्ग होतं, तर ते स्टार प्रवाहासाठी करायला मी एका अवॉर्ड फंक्शनला जेव्हा आले होते तेव्हा त्या मधला जो फिमेल व्हॉइस होता, दावा दृग दंडपर चीता मृगझुंडपर, तर तो मला करायला सांगितला होता. मी आपली त्याचा कविभूषणाचं काव्य, त्याचा अर्थ सगळा बघून, तो नृत्यातनं कसा दाखवायचा सगळं बघून वगैरे गेले आणि मी माझं छान बसवून गेले. तिथे जाऊन मी बघितलं, मी नाव नाही घेणार, मोठा कोरिओग्राफर आहे, तर त्यांनी फक्त टट टा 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 जय भवानी हा रिदम पकडला होता. त्यांना इंद्रजिमी जंबपर म्हणजे काय नको होतं, त्यांना साहित्य काय म्हणते हे ऐकायचंच नव्हतं, त्यांना नुसतं टा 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 जय भवानी एवढंच पाहिजे होतं. तर मला म्हणायचं असं की जेव्हा इतकं सुंदर काव्य आणि तुम्हाला दाखवता येईल असं, म्हणजे डान्समधनं दाखवता येईल असं सांगताय ते काव्य, पण तुम्हाला ते दृष्टिकोनच नाही वापरायचा आहे, तुम्हाला नुसतं सगळं असंच करून टाकायचं आहे की ॲक्शन पॅक्ट सगळं ओके डन असं. तर हे कुठेतरी आपला त्रास होतो अशी गोष्ट बघताना. आणि रियालिटी शोची मी पण जज झालेली होते. मी आजा नचले मराठीमध्ये होतं स्टार प्रवाहावरती, त्यावेळेला मी त्याचं जजिंग केलेलं होतं. तर मला हे नक्की वाटतं की रियालिटी शोजमधनं भवितव्य अजिबातच घडत नाही कोणाचं.